सोलापूर जिल्ह्यात झालेल्या घरफोड्यातील 35 गुन्हे उघडकीस. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या घरफोड्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी नेमलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या चार तपास पथकाने सहा आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडे तपास केला असता जून महिन्यातील 35 घरफोड्या उघडकीस आणण्यात यश मिळवले. त्यामध्ये 5.5 तोळे सोने, 1.5 किलो चांदीचे दागिने, एक पिकअप, तीन मोटारसायकली असा 37,44,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तपासात अन्य चौघांची नावे निष्पन्न झाली. अशा एकूण 10 आरोपींना अटक करण्यात आली. वर्षभरात 143 गुन्हे उघड झाल्याची माहिती मंगळवारी पोलिसांकडून देण्यात आली. सुभाष चव्हाण, सौगत गव्हाण, तालुका करमाळा. धर्मेंद्र विलास भोसले, राहणार सिंदगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. रवी उर्फ बाबुल मोहन काळे, दाळेगल्ली, पंढरपूर. सुनील उर्फ खल्या तुकाराम काळे, राहणार फकीराबाद, तालुका जामखेड. संदीप ईश्वर भोसले, सोन्या ईश्वर भोसले, दोघे राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. विकास टाक, राहणार गेवराई, जिल्हा बीड. सराफ बाळू पांडुरंग शिंदे, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. शीतल कांतीलाल पवार, नागझरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. सलीम उर्फ दीपक नारायण भोसले, राहणार वाहिरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. अशी विविध गुन्ह्यात अटक केलेल्या 10 आरोपींची नावे आहेत. या आरोपींना अकलूज, अक्कलकोट, उत्तर मंगळवेढा, कुर्डुवाडी, करकंब, करमाळा या सहा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून घरफोड्या केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याचे सांगण्यात आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, नागनाथ कुने, फौजदार सुबोध जमदाडे, सूरज निंबाळकर, रविराज कांबळे, राजू डांगे, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार शिवाजी घोळवे, ख्वाजा मुजावर, श्रीकांत गायकवाड, नारायण गोलेकर, हवालदार धनाजी गाडे, परशुराम शिंदे, प्रकाश कारटकर, सलीम भागवान, विजयकुमार भरले, मोहन मनसावले, रवी माने, धनराज गायकवाड, अजय वाघमारे, अक्षय दळवी, अनवर सत्तार, विनायक घोरपडे, समर्थ गाजरे, सूरज रामगुडे, अक्षय ढोंगरे, यश देवखते, समीर शेख, सतीश बुरकुल, राहुल माने, अशोक हलसंगी, लक्ष्मीकांत देडे, सहाय्यक फौजदार श्रीकांत निकम, हवालदार विक्रम घाटगे यांनी बजावली.